नमस्कार, आज मी तुम्हाला गळा आपला ब्लाऊजचा बघा बऱ्याच वेळेस शिवल्यानंतर उभा राहतो, तो का राहतो, तो राहू नये याकरता काय करायचं हे छोटे छोटे ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या समोर मी इथे एक ब्लाऊज ठेवलेला आहे. बऱ्याच वेळेस बघा आपण ब्लाऊज शिवल्यानंतर काय होतं, गळा आहे ना अंगात घातल्यानंतर प्रॉपर बसत नाही, मध्येच असा उचकला जातो, तरंगला जातो, प्रॉपर बसत नाही. एका त्यांची कमेंट होती, त्यानुसार आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर गळा तरंगायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचं गळ्याचं प्रॉपर कटिंग न होणं. गळ्याचं ज्यावेळेस तुम्ही कटिंग करता, कटिंग करताना व्यवस्थित गळा खोलीचं अंतर, गळ्याची उंची, गळ्याचा आकार, जेवढा पसरट गळा आहे त्यानुसार कटिंग. ब्लाऊज डोळ्यासमोर दिसल्यानंतर हे बघा असं प्रॉपर गळा हा जमिनीला चिटकलेलाच पाहिजे. प्रॉपर हा गळा पुढचा असो किंवा मागचा असो, प्रॉपर गळा असा खाली चिटकला गेला पाहिजे, म्हणजे असा टेकला गेला पाहिजे. बऱ्याच वेळेस पाठीमागच्या गळ्याच्या बाबतीत अंगात घातल्यावर हे बघा असं ब्लाऊज तुमचं तरंगल्यासारखं होतं, असं उचकल्यासारखं होतं. ते सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचं कटिंग व्यवस्थित होत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण. आणि दुसरं कारण म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गळ्याला पायपिंगची पट्टी लावता किंवा हातशिलाई पट्टी लावता, दुमड पट्टी लावता, जे काय लावता ते लावत असताना ती पट्टी काढताना क्रॉसमध्ये काढायची, हे लक्षात घ्या. गळ्याची जी पट्टी आहे ती क्रॉस पट्ट्यांमध्ये काढा, म्हणजे ताणल्या जाणाऱ्या कपड्यामध्ये, म्हणजे अशा तिरप्यामध्ये आपल्याला गळ्याच्या पट्ट्या काढायच्या आहेत. त्या जोडताना पण एक सरळ पट्टी तयार झाली पाहिजे आणि त्याचं कटिंग पण तिरप्याला तिरपं जोडलं गेलं पाहिजे. ते कसं जोडायचं ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सेम त्यानुसार गळ्याच्या पट्ट्या जोडून गळ्याला पायपिंग केलं गेलं पाहिजे किंवा हातशिलाईची पट्टी जोडली गेली पाहिजे. पायपिंग किंवा हातशिलाईची पट्टी ज्यावेळेस आपण लावतो, पायपिंग जेव्हा करतो त्यावेळेस नॉर्मली पट्टी खेचून लावा. खेचून लावल्यामुळे तुमचा जो उचकणारा गळा आहे तो उचकणार नाही. आणि जर हातशिलाईची पट्टी लावणार असाल तर कपड्याला मॅच करत सावकाशपणे अलगद तुम्ही पट्टी लावा. पायपिंग करताना खेचून लावल्यामुळे काय होतं, आपला गळा जो आहे तो प्रॉपर बसतो आणि पायपिंग पण आपली अगदी गोलाकार, हे बघा अगदी दोरी पायपिंग सारखी तयार होते, अगदी दोरीसारखी ही कट टू कट दिसते आणि सुंदर अशी पायपिंग तयार होते. त्यामुळे गळ्याला पायपिंग करताना खेचून लावा, म्हणजे तुमचा जो गळा उचकतो तो उचकणार नाही. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, तुम्ही ज्यावेळेस गळ्याची पट्टी काढता, मेन म्हणजे पट्टी ज्यावेळेस आपण काढतो ती पट्टी काढताना जी चूक होते ना तुमची, त्यामुळेच तुमचा गळा बिघडतो. तर ती पट्टी प्रॉपर कशी काढली गेली पाहिजे ते थोडक्यात सांगते तुम्हाला, इथे पेपरवर तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण गळ्याच्या पायपिंगच्या पट्ट्या काढतो, कपडा असा चौकोनी समजा आहे तर पट्ट्या काढताना आपल्याला क्रॉसमध्ये काढायच्या आहे. क्रॉसमध्ये म्हणजे कशा, पट्टी अशी तिरपी आहे, पट्टीच्याच मापाच्या काढा. गळ्याच्या पायपिंगच्या पट्ट्या काढताना सेम ह्याच मापाच्या काढा. हे बघा तुमच्या ह्या पट्ट्या योग्य काढल्या जात नाही, ह्या जोडल्या योग्य पद्धतीने जात नाही. त्या जोडायच्या कशा याची पण एक छोटीशी गोष्ट आहे, ते कसं हे पण सांगते. हे बघा गळ्याच्या पट्ट्या काढताना ताणल्या जाणाऱ्या भागात अशा पद्धतीने तुमच्या ह्या गळ्याच्या पायपिंगच्या पट्ट्या निघाल्या पाहिजे. मग याचं कटिंग केल्यानंतर ह्या जोडायच्या कशा हे पण लक्षात घ्या.
आता हे कटिंग करून घेऊया. ह्या पट्ट्या शिवताना आपली थोडीशी गडबड होते आणि त्या पट्ट्या व्यवस्थितरित्या तुमच्या जोडल्या जात नाही, त्यामुळे ती गळा उचकल्यासारखा तयार होतो. मग तो उचकू नये त्याकरता सगळ्यात महत्त्वाचं पहिले कटिंग महत्त्वाचं आहे. तुमचं कटिंग परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट आहे. हे बघा, आपण अशा कपड्यांच्या पट्ट्या कट करून घेतो. मग पट्ट्या कट केल्यानंतर लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्हाला ह्या दोन पट्ट्या जोडायच्या असतात, आता ह्या पट्टीचं तिरकसच मध्ये ठेवा. पट्ट्यांचे ज्यावेळेस कटिंग करताना दोन्ही टोकं असे तिरपे ठेवा. मग दोन्ही टोकं तिरपे ज्यावेळेस आहे जोडताना काय करायचं आहे, ह्या तिरप्या टोकावर ही पट्टी अशी उलट दिशेने हे अशा पद्धतीने तुम्हाला शिवण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने हे शिवण करता, तुमची पट्टी जेव्हा तयार होते, पट्टी तयार होताना बरोबर अशी सरळ पट्टी तयार होते, लक्षात घ्या. त्यामुळे पट्टीचे शिवण करताना डायरेक्ट बऱ्याच ताई काय करतात, हे असंच जोडतात. असंच न जोडता ही जी क्रॉस इकडचा आहे हा तिरपा क्रॉस, ही पट्टी उचलून ह्या पट्टीवर अशा पद्धतीने तिरपी ठेवा आणि मग शिवण करा. म्हणजे शिवण झाल्यानंतर ही पट्टी तुमची बरोबर अशी इथे सरळ तयार होते. सगळ्या पट्ट्या जोडताना अशाच जोडायच्या आहे. ही जोडली गेली, मग ज्यावेळेस इकडची पट्टी जोडायची आहे त्यावेळेस हा तिरपा भाग जोडा. म्हणजे हा तिरपा भाग ज्यावेळेस तुमचा शिवण होईल ह्या ठिकाणी तिरकस अर्धा इंचाचं शिवण करा. शिवण झाल्यानंतर ही पट्टी बरोबर तुमची अशी सरळ तयार होते. हे बघा, म्हणजे तुमची प्रॉपर ही पट्टी क्रॉस कपड्यामधली शिवण झाल्यानंतर अशी सरळ झाली पाहिजे. तुम्ही करून बघा, तुमची वाकडी तिकडी होते, त्यामुळे तो गळा उचकल्यासारखा तरंगल्यासारखा होतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या ह्या गळ्याच्या पट्ट्या तुम्ही कशा काढलेल्या आहेत ते महत्त्वाचं आहे. त्यानुसार तुम्ही ह्या सगळ्या पट्ट्या काढा, ब्लाऊजला तुम्ही लावा, म्हणजे तुमचा जो गळा उचकला तरंगला जातो असा जाणार नाही आणि असा प्रॉपर तुमचा गळा तयार होईल. सेम अशाच पद्धतीने गळ्याच्या पट्ट्या काढा आणि ब्लाऊजला गळा लावा, म्हणजे तुमची जी अडचण आहे ती नक्कीच दूर होईल. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.